Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
तर रयत क्रांती संघटना ग्रीन पॉवर शुगर कारखान्यावर बुधवारी धरणं आंदोलन करणार. ग्रीन पॉवर शुगर कारखाना गोपूज इथं शेतकऱ्यांचे थकीत ऊस बिल मिळावं यासाठी 25/6/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता बेमुदत धरणे आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती रयत क्रांती संघटनेचे तालुका अध्यक्ष नितीन काका कुलकर्णी यांनी दिली आहे. ग्रीन पॉवर शुगर कारखाना गोपूज कारखान्यानं सन 2024 ते 2025 मधील शेतकऱ्यांची ऊसाची बिलं अजूनपर्यंत दिलेली नाहीयेत. या अनुषंगानं रयत क्रांती संघटनेच्या वतीनं मंगळवार दिनांक 17/6/2025 रोजी शेतकऱ्यांना बरोबर घेऊन कारखान्यावर संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी संघटना पदाधिकारी व कारखाना प्रशासन यांची ऊस बिलांविषयी चर्चा झाली. यामध्ये 23 तारखेपर्यंत ऊसाचं बिल देतो असं आश्वासन देण्यात आलं असून जर 23 तारखेला ऊसाचं बिल दिलं नाही तर 25/6/2025 रोजी सकाळी 10:30 वाजता रयत क्रांती संघटना सर्व शेतकऱ्यांना बरोबर घेऊन कारखान्यावर आंदोलन करणार आहे. रयत क्रांती संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र प्रमुख सचिन आबा नलवडे, सातारा जिल्हा अध्यक्ष शिवाजी पाटील, खटाव तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी होणार आहेत, अशी माहिती तालुका अध्यक्ष नितीन कुलकर्णी यांनी दिली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.